आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कॉँग्रेस विधानसभेला 288 जागा लढवणार. बघा नक्की बातमी काय आहे. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक 13 जागा जिंकणाऱ्या काँग्रेस पक्षाने स्वबळाची तयारी केल्याचे आता बोलले जात आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी केलेल्या एका सूचक विधानामुळे या चर्चांना उधाण आले आहे. शनिवारी सकाळी माध्यमांशी बोलताना Nana Patole यांनी काँग्रेस राज्यात सर्व जागांवर तयारी करत आहेत असल्याचे विधान केले आहे. दरम्यान महाराष्ट्रात आम्हीच सगळीकडे विधानसभेची तयारी चालू केली आहे. Nana Patole म्हणाले, मी साकोलीचा आमदार आहे, त्यामुळे स्वाभाविक आहे मला इथे यावे लागते. इथल्या लोकांचे प्रश्न समजावून घ्यावे लागतात, ते प्रश्न सोडवावे लागतात. पण महाराष्ट्रामध्ये 288 जागांवर काँग्रेसची विधानसभेची तयारी सुरू झाली असल्याचे सूचक वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी भंडाऱ्यात केले आहे. पाटोलेंकडून बैठकांचा सपाटा चालू झालेला आहे. बघा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांचा मतदारसंघ असल्याचे साकोली विधानसभेत त्यांनी जिल्हा परिषद निहाय कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांना बैठकांचा सपाटा सुरू केला आहे. दरम्यान गावात पोहोचल्यानंतर नागरिकांचीही समस्या Nana Patole यांनी अगदी आत्मीयतेने जाणून घेतले आहेत. त्यांना Nana Patole यांनी विधानसभा पिंजून काढण्याचा सपाटा लावला आहे. याबाबत त्यांना विचारले असता त्यांनी साकोलीचे नव्हे तर महाराष्ट्रातील 288 जागांची विधानसभेची तयारी काँग्रेस करीत असल्याचे वक्तव्य केलेले आहे. बघा.
आता तुमची डिमांड आहे की काँग्रेसकडून मागितलं कोकणची पदवीधर आणि नाशिकच्या ठिकाणी ठाकरे गटाचा उमेदवार मागे घ्यावा, तुमची काय भूमिका आहे?
बघा की महाराष्ट्रामध्ये 4 विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मुंबई ग्रॅज्युएट आणि टीचर्स मतदारसंघ, कोकणामध्ये ग्रॅज्युएट मतदारसंघ आणि नाशिकमध्ये टीचर मतदारसंघ अशा 4 विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. निवडणुकीच्या पूर्वी ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेसच आम्ही म्हणालो होतो की एकदा बसून महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि त्याच्यामध्ये ह्या सीटा जाहीर केल्या जावं असं आमची अपेक्षा होती. पण उद्धव ठाकरे साहेबांनी मुंबईच्या 2 जागा त्या ठिकाणी जाहीर केल्या. त्यानंतर मी पुन्हा त्यांच्याशी संपर्क साधला, त्यावेळेस ते विदेशात होते आणि मी त्यांना सांगितले की आमचे 2 उमेदवार कोकण आणि नाशिक विभागात आमची तयारी आहे, त्याप्रमाणे त्यांना उमेदवार मी सांगितलेत. आमचं रमेश कीर हे कोकण पदवीधर मतदारसंघ आणि टीचर मतदारसंघामध्ये गुळवे अशी नावं आम्ही त्यांना सांगितली, पण गुळवेला बोलावून त्यांनी त्यांचं कंगन बांधून त्यांना तिकडे तिकीट जाहीर केली. खरं तर मला एवढंच म्हणायचं याच्यामध्ये की आम्ही बसून समजा निर्णय केला असता तर चारही जागा आपल्याला सहजतेने जिंकता येतात. अजूनही काही वेळ गेलेला नाही. उद्या विड्रॉलची आखरी तारीख आहे. आम्ही मुंबईमध्ये आम्ही कुठलाही अर्ज भरला नाही आहे. काही लोकांनी अपक्ष भरला, ते तर काही आमचं तिकीट आम्ही त्यांना दिलेलं नाही आहे, ते विड्रॉल करतील वेळ आलं तर. पण ह्या सगळ्या गोष्टी बसून व्हाव्यात, महाविकास आघाडी म्हणून व्हाव्यात, अशी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आणि मला विश्वास आहे की आज नाहीतर उद्या आम्ही बसून या जागांचा जो काही वाद निर्माण झालेला आहे.
आपली बातमी आपल्याला कशी वाटली ती कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.